MUDA घोटाळ्याबद्दल मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. शुक्रवारी पत्रकारांशी बोलताना त्यांनी टी जे अब्राहमने दिलेल्या तक्रारीला कॅबिनेटने नाकारण्याचा निर्णय घेतल्याचे स्पष्ट केले. दोनच दिवसांपूर्वी राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी मुख्यमंत्र्यांविरोधात सुनावलेल्या तक्रारींचा अहवाल सादर करण्याचे निर्देश सरकारच्या मुख्य सचिवांना दिले होते. त्यामुळे काँग्रेसच्या गोटामध्ये तणाव निर्माण झाला. सीएम सिद्धरामय्या यांच्या विरोधात तक्रार दाखल झाल्यास पक्षाच्या प्रतिष्ठेला बाधा पोहोचेल अशी भीती काँग्रेस आमदारांना होती.
ನಾನು ಕೊಡಗು ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀನಿ ಈಗ. ಕೊಡಗು ಹೋಗ್ಬಿಟ್ಟು ನಾಳೆ ಮೈಸೂರು ಜಿಲ್ಲೆ ನೋಡ್ಕೊಂಡು ಆ, ನಾಳೆ ಹನ್ನೆರಡು ಗಂಟೆ ಒಂದು ಗಂಟೆ ಅಷ್ಟೊತ್ತಿಗೆ I will attend the party meeting. ಅಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರಲ್ಲ ಎಲ್ಲ. Cabinet has cabinet has decided reply and reply has been prepared and to withdraw the notice given to Chief Minister and to reject the reject the complaint made by Mister Abraham.
MUDA घोटाळ्याचा निषेध करण्यासाठी भाजप आणि जेडीएसने म्हैसूरपर्यंत पदयात्रा काढण्याचा निर्णय घेतला होता. याला विरोध करण्यासाठी काँग्रेसने राज्यव्यापी बैठक घेऊन भाजपच्या घोटाळ्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचा निर्णय घेतला आहे. Bureau report, K M M Marathi, Belgaum.